स्वामी समर्थ महाराजांची कृपा लवकर व्हावी यासाठी काय करावे हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. आपल्या अमुक इच्छेसाठी बरेच जण स्वामींना साकडे घालतात, तर मनापासून स्वामीसेवा देखील करतात. काही वेळा आपले प्रारब्धाचे कर्म असल्याने देखील मनोकामना लवकर पूर्ण होताना दिसत नाहीत किंवा अनेक अडचणी आयुष्यात येतात. मात्र एका सोप्या स्वामीसेवेने आपल्या भाग्याचे दरवाजे उघडतील असे जर सांगितले तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण स्वामींची मनोभावे कोणतीही सेवा केली तर त्याचे फळ हे निश्चित मिळते. मात्र सेवा करायची कशी, स्वामींना आपली इच्छा सांगायची कशी हेच अनेकांना माहीत नसते. त्यामुळे आज आपण पाहूयात श्रावणातील गुरुवारी एका सोप्या मंत्रसेवेने स्वामींना प्रसन्न कसे करावे, स्वामीसेवा करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. स्वामींची सेवा करताना सर्वप्रथम आपले अंतःकरण, विचार शुद्ध करायला हवेत. त्यानंतर स्वामींप्रती पूर्णपणे समर्पण करायला पाहिजे. विश्वास ठेवून सेवा केली तरच ती फलित होते. मनी नाही भाव आणि देवा मला पाव असे म्हणून असे करून चालत नाही. मनात भक्तिभाव ठेवून तुम्ही स्वामींसमोर पूर्ण समर्पणाने बसा. त्यांना तुमच्या अडचणी, दुःख सर्व काही माहीत असते, परंतु तरी देखील स्वामींना आपलेपणाने मनातील इच्छा सर्व गोष्टी सांगा आणि स्वामी सेवेचा संकल्प घेऊन नियमित स्वामी सेवा करा. स्वामी सेवेत स्वतःला झोकून द्या. स्वामी तुमचे कर्म आणि निष्ठा पाहतात. या गोष्टींमध्ये तुम्ही पास झालात की तुमच्या आयुष्यातील मार्ग स्वामी स्वतः बनवतात. श्रावणातील गुरुवारी कोणता मंत्र म्हणावा? स्वामींचे एक वाक्य प्रत्येकाला आधार देते, ते म्हणजे अशक्यही शक्य करतील स्वामी. या एका वाक्यात प्रचंड शक्ती आणि आपलेपणा असल्याचे जाणवते. जणू काही स्वामी स्वतः आपल्या डोक्यावर हात ठेवून बाळा काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे असे सांगत असल्याचे जाणवते. हेच वाक्य आहे स्वामींच्या तारक मंत्रामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रात खरोखरीच जादू आहे. हा मंत्र नियमित म्हटल्याने मनातील भीती दूर होते, सकारात्मकता येते, कुटुंबातील वातावरण प्रसन्न होते आणि आयुष्यात सुखसमृद्धी येऊ लागते. तसेच यामुळे स्वामींची कृपा देखील मिळते असे मानतात. त्यामुळे श्रावणातील गुरुवारी तारक मंत्र अवश्य म्हणावा. श्रावणातील गुरुवारी तारक मंत्र कसा म्हणावा? श्रावणातील गुरुवारी लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपल्या घरातील पूजाघरात स्वामींचा अभिषेक करावा. स्वामींना फूल, हार, अगरबत्ती, तुपाचा दिवा लावून नमस्कार करावा. गोडाचा कोणताही नैवेद्य स्वामींना दाखवावा. जमल्यास बेसनाचे लाडू नैवेद्यात ठेवावे. मग स्वामी समर्थ नामाची एक जपमाळ करावी. त्यानंतर तुम्ही तारक मंत्राचे पठण करावे. मात्र यावेळी तारक मंत्र म्हणताना स्वामींसमोर एका पेल्यात पाणी ठेवावे. त्यानंतर तारक मंत्र तुम्ही किमान सात ते अकरा वेळा म्हणावा. शांत चित्ताने मन पूर्णपणे एकाग्र करून श्रावणातील एका गुरुवारी थोडा वेळ काढून स्वामींसमोर मनात इच्छा ठेवून किमान अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. त्यानंतर पेल्यातील पाणी प्यावे व स्वामींना नमस्कार करावा. आरती करून सर्वांना प्रसाद वाटावा. जमल्यास श्रावणातील गुरुवारी स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्यावे.